Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. या वर्षीच्या गणपती बाप्पांसाठी आम्ही केलेली खरेदी ती आज तुम्हाला दाखवणार आहे. गणपती बाप्पांसाठी हा आम्ही मोत्यांचा हार घेतलेला आहे. छान आहे याचे मोती पण छान आहेत बघा, सुंदर आहे. आणि गणपती बाप्पांसाठी हा मुकुट आणलेला आहे, मुकुट पण छान आहे. गौरीसाठी हा कोल्हापुरी साज आणलेला आहे, हा पण किती सुंदर आहे बघा. आमच्याकडे एकच गौरी असते त्यामुळे आम्ही एकच आणलेला आहे. आणि आमच्या गौरीला दागिने होते पण कोल्हापुरी साज होता ना तो जरा खराब झाला होता म्हणून यावर्षी आम्ही आणलेला आहे. सोनेरी मण्यांचा मुकुट आणलेला आहे गौरीसाठी पण. आणि या नथ आणलेल्या आहेत गौरीला घालण्यासाठी. ही चापाची नथ आहे. मुखवट्याला जर होल नसेल तरी आपण बसू शकतो म्हणून अशी चापाची नथ घेतलेली आहे. आणि अँटिक असं घंगाळा आणलेला आहे. याचा उपयोग आपण प्रत्येक वेळेला करू शकतो. यामध्ये फुलं वाहण्यासाठी घेऊ शकतो किंवा डेकोरेशनसाठी वापरू शकतो, देवाच्या पूजेसाठी पण याचा उपयोग करू शकतो. आणि या दोन समया आणलेल्या आहेत. समया पण छान आहेत, त्याचे आकार वगैरे आवडला म्हणून आम्ही तो आणलेला आहे. या वस्तू आम्ही गणपती बाप्पा आणि गौरीसाठी आणलेल्या आहेत. या वस्तू तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.